मंत्री मुंडे साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी पूर्णपणे या कुटुंबाला आधार देण्याचा आणि न्याय मिळवून देण्याचा शब्द मला या निमित्तानं दिलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजावर सातत्यानं इथल्या प्रस्थापित काही कंटकांच्याकडून, विकृतांच्याकडून सतत आणि सतत त्यांना त्रास दिला जातो आणि ही विकृती या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घडते. माझं असं मत आहे की या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरोगामित्वाची ढिंडोरा पिटवणाऱ्या सर्व प्रमुखांनी पुढे येऊन इथल्या खालच्या व्यवस्थेनं ठरवलेल्या खालच्या जातींना सन्मानाने आणि त्यांच्या न्यायाने जगू देण्यासाठी पुढं आलं पाहिजे. फक्त पुरोगामित्वाची भाषणं करून महाराष्ट्र पुरोगामी होणार नाही. तो प्रतिगामीच्या दिशेनं जातोय का, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. जर इथल्या गरीब कुटुंबांना जर न्याय मिळत नसेल, त्यांना संरक्षण मिळत नसेल, इथलं प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असेल, गुन्हा दाखल करण्यापासून ते आरोपीला शिक्षा मिळेपर्यंत जर आम्हाला झगडावं लागत असेल, तर हा खरंच पुरोगामी महाराष्ट्र आहे का? हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि जर अशा स्वरूपामध्ये आम्हाला पुन्हा एकदा न्याय मिळत नसेल, तर पुन्हा या महाराष्ट्रामध्ये मोठं आणि व्यापक आंदोलन आम्हाला आमच्या न्यायासाठी उभा करावं लागेल. आणि या निमित्तानं या बिलोलीच्या माझ्या भगिनीला तात्काळ न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही सर्वजण या महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठं वाटोळं या महाराष्ट्राचं करू.